हॅलो, हां बोला ताई.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, अनुभव आता शेअर केला तर चालेल का?
हां चालेल, पण तुम्हाला बाहेरचा आवाज येतोय का काही इथे? कारण मी प्रवास करते.
अ, नाही. हो का? नाही, काही येत नाही.
नाही ना, मग सांगा, मला काही प्रॉब्लेम नाही.
हो. <chuckles> हो का?
<chuckles> हां.
हं, ताई मला खूप सुंदर अनुभव आले हा दत्त जयंतीचे.
अच्छा, हो का?
पारायण पारायण केलं.
कुठून बोलताय आणि तुम्ही?
अ, परभणी.
बरं, हां.
अ, आता लक्षात मला विसरू नका. कलावती मातेनं दर्शन दिलं होतं ना आणि दादांकडून सेवा, प्रदीप दादांकडून सेवा.
<chuckles> हां, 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 हां.
आता याच्यात हां, दादांनी दिलेली सेवा
हो, हो. ताई ते कलावती ताईंचं तर तुमचा खूपच सुंदर होता अनुभव.
हां, आणि मी माझ्या कमेंट पण वाचल्या, मला छान वाटलंय.
हो, फारच सुंदर.
खूप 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 ताई मी
नाही आपल्याकडे ना ताई नाव सेव्ह असतं, पण मी स्वतःहून नाव घेत नाही कोणाचं. गावाचं पण नाही, कारण कसं समोरच्याची इच्छा असेल, नसेल.
हां, ठीक आहे. हो ना. हो ना. तर अ, मग नाव नाही सांगत, परभणीवरूनच फक्त. तर मग
हां, सांगा. हां, अनुभव सांगा ताई.
हां, दादांकडून यांनी श्रावण महिन्यात, मी अगोदरच दादांकडून सेवा घेतल्या होत्या श्रावण महिन्यात. पण आता आपले प्रदीप दादा.
अ, कोणत्या दादांकडनं? अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, हां. तर मग पुन्हा आणखी हे मठात गेले समजा सप्टेंबरमध्ये गेलते. नंतर माझे थोडा एक दोन मला प्रश्न विचारायचे होते.
हां, हां. हां, हां.
तर ते मग गेलते. तर तेव्हा यांनी पगारवाढीसाठी सेवा घेतली होती.
ओह!
आणि <chuckles> दादांनी ती पांढऱ्या रुईची सेवा दिली होती.
काय सेवा दिलेली हो ताई? काय करायचं पांढऱ्या रुईला?
संकटमोचन. अ, ती आणखी त्यांनी सुरू करायच्या अगोदर तेच सांगायले, पांढऱ्या रुईची सुरू करायचीच राहिली. फक्त संकटमोचन सेवा सुरू केली आणि गणपती सेवा सुरू केली.
आणि पांढऱ्या रुईच कसं करायला सांगितलं होतं म्हणजे?
आणि अ, ती तेवढं म्हणजे आणखी आहे लिहिलेलं. मी काय म्हणजे आणखी हे केलंच नाही बघा. सुरूच करायची राहिली ती.
अच्छा.
हां, आता करणार आहेत मग म्हणले.
बरं, बरं. हां.
अ, तर मग गणपतीची संकटमोचनाची सेवा सुरू केली. जर आता काल त्यांचं पारायण झालंय.
हां, हां.
माझ्या मिस्टरनं घरी पारायण केलं गुरुचरित्राचं.
अरे वाह!
हं, त्यांनी आम्हाला पार पारायणामध्ये दादांनी गणपती सेवेत तीन पारायण सांगितले होते ना.
हां. हं.
मग माझे तीन पारायण आता केंद्रामध्ये माझं तिसरं पूर्ण झालं आणि अ, त्यांनी घरी केलं तिसरं.
हां, हां, हां. हां.
म्हणजे आमच्या दोघांनी.
वाह! किती चांगले आहेत हो मिस्टर तुमचे.
हो ताई.
त्यांचं खरंच खूप भलं होईल.
हां, तर ना त्या
लक्ष्मी पण छान आहे त्यांची म्हणजे तुम्ही.
हो, <chuckles> हो ना हो.
<chuckles> हां.
तुमचा तर ना मग आम्ही दोघांनी केलं मिळून पारायण, त्यांनी घरी केलं.
हं.
तर काल मग त्यांची पगार वाढली बघा. कवा अ, ते कधी झालं उद्यापन असते ना आपलं, त्या दिवशी म्हणजे त्यांना असंच गिफ्ट पण मिळालं.
हां, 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 हां.
वीस हजार रुपये दिले त्यांना, म्हणले तुम्हाला समजा <chuckles> आणि अ, हं, आणि पगार वाढ पण झाली ताई खूप.
वाह! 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 किती छान.
आम्ही अशी कल्पना केली नव्हती. अचानकच सगळी देवांची कृपा.
एवढं.
हं, आणि अ,
ते मोठं सरप्राईज ना ताई. कारण ते महिना असा घालवत असतो आपण.
हो खूप.
आणि असं मग थोडंसं वाढलं की बरं वाटतं ते.
हां, सगळं त्याच्यामध्ये हां, सगळा त्याच्यामध्ये खर्च वगैरे ते सगळंही देवानं केले बघा. माझं तर सगळं स्वामीच बघतात.
बरोबर.
<chuckles>
किती छान!
किती छान.
माझा योगक्षम स्वामीच चालवतात बघा ताई.
हो, खरंय स्वामीच आहेत ताई आपलं सगळं चालवणारे. आपण कोणी नाही.
हा हा आणि मला काल ना संकष्ट चतुर्थी होती ना, काल दिव्यामध्ये इतका सुंदर गणपती बनलाय ताई, खूप सुंदर.
हा हा. तुम्ही पाठवला का ताई मला फोटो?
नाही, मी आता लगेच पाठवते. मी सगळीकडे आपल्या चॅनलवर पाठवला, त्या स्वामी ओम आहे ना त्यावर पाठवला तिकडं.
पाठवा पाठवा. हा, आपल्या ग्रुपवर पाठवलाय का?
हा, आपल्या ग्रुपवर पाठवला, दादाच्या तिकडं पण अनुभव आहे म्हणजे तिकडं पण पाठवले ग्रुपवर सगळ्या.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला त्या रोहिणी ताईंची ओळख असेल म्हणजे त्या त्यांना पाठवले. तर त्यांनी पण खूप म्हणजे असं खूप सुंदर वाटायला, मूर्ती उचलून मंदिरातच ठेवावं.
हा. हो, मी पण पाहिलं असं वाटतं मला ग्रुपमध्ये.
हो खूप हा हा खूप सुंदर बनलाय.
हा. हा हा.
आणि मग म्हणजे असं खूप छान छान अनुभव आले. तुम्हाला मागे पण माझे एक दोन अनुभव सांगायचे राहिले ना.
हो, अच्छा.